नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण जनावरांची डिलिव्हरी झाल्याबरोबर काय करायला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. गाई म्हशीची डिलिव्हरी किंवा प्रसूती झाल्याबरोबर आपण काय करायला पाहिजे, कारण बऱ्याचशा भ्रामक कल्पना पशुपालकांमध्ये आहेत की हे केल्याने गाई आजारी पडतात किंवा म्हशी आजारी पडतात, हे करू नये, असं केल्याने असं होतं तसं होतं. त्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे ते मी आज सविस्तर आपल्याला सांगणार आहे, ते तुम्ही सविस्तर हा व्हिडिओ बघा. तर जनावरांची किंवा गाईची डिलिव्हरी, म्हशीची डिलिव्हरी झाल्याबरोबर डिलिव्हरी होत असताना काय होतं तर एक वासरू जन्माला येतं तर वासरासोबत एक फ्लूड किंवा मग ते पाणी ते सुद्धा बाहेर येतं, त्याला ज्याला आपण मूत्रण असं म्हणतो. तर हे ज्यावेळेस मूत्रण फुटते त्यावेळेस पंचवीस तीस लिटर पाणी आणि पंचवीस तीस लिटरचा हा गर्भ किंवा वासरू हे बाहेर येत असतं. त्यामुळे जनावर जे आहे तर ते एकदम डिहायड्रेट होऊन जातं किंवा मग बरेचसे त्यामध्ये त्याचे जे पोषक ते आहेत तो विक विकनेसपणा जनावराला येत असतो. त्यासाठी काय करायचं तर डिलिव्हरी झाल्याबरोबर आपण जे तर कोमट पाणी, त्याला कोमट कोमट पाणी आपल्या गाई म्हशीला पाजायचं असतं. त्यासोबतच वास वासरूचं जे आहे तर वासरू वासराच्या नाकातोंडातली घाण काढल्यानंतर त्यासोबतच त्याचं जे पोट आहे त्याला थोडंसं चोळल्यानंतर पोट किंवा मग त्याचे जे अवयव आहे त्याला थोडी मशीद केल्याबरोबर त्याला गाईसमोर टाकलं पाहिजे. जेणेकरून काय होतं, ज्यावेळेस गाय म्हैस वासराला चाटते त्यावेळेस प्रोलॅक्टिन आणि ऑक्सिटोसिन हार्मोन रिलीज होतो आणि त्यामुळे दूध उतरण्यास मदत होते. बरेच पशुपालक काय करतात की वासरू ज्यावेळेस ओढतात ते ओढल्याबरोबर त्याला बाजूला घेऊन त्याला साफसूफ करून त्याला बाजूलाच ठेवतात. तर तसं न करता लगेचच त्याच्या नाकातोंडातली घाण काढली की लगेचच त्याला आपल्या आईसमोर टाकलं पाहिजे, जेणेकरून ती ज्यावेळेस तिने चाटलं म्हणजे ते दूध उतरण्यास म्हणजे प्रोलॅक्टिन आणि ऑक्सिटोसिन हार्मोन रिलीज होतात आणि त्यामुळे दूध उतरण्यास मदत होते. त्यासोबतच वासराचा जो बेंबीजवळचा भाग आहे, ज्या नाळ जिथून नाळ नाळ असते त्याला जे आहे तर टिंचर आयोडीन म्हणा किंवा मग आपल्याकडे अवेलेबल डेटॉल असेल तर डेटॉल लावायचं आणि तो जो नाळ आहे तर त्यामध्ये टिंचर आयोडीनमध्ये किंवा मग त्याला डुबवायचं असतं आणि त्याला लगेच सुती दोऱ्याने त्याला बांधून टाकायचं असतं, ज्यामुळे इन्फेक्शन होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. इन्फेक्शन जर झालं तर ते बेंबीचा भाग पूर्ण सडतो, तिथं पस होतो किंवा मग त्याचं इन्फेक्शन जर जास्त पुढे वाढलं तर जे वासराचे जे जेंड असतात त्या जेंडमध्ये पस तयार होतो. त्यामुळे आपण त्याला त्वरित टिंचर आयोडीन किंवा मग डेटॉलनी त्याला साफ केलं पाहिजे आणि तो नाळ जो येतो त्याच्यामध्ये डुबून घेतला पाहिजे, जेणेकरून इन्फेक्शन होणार नाही. त्यासोबतच आता पुढचा विषय जार. जार हा शक्यतो आठ तास जार पडण्यासाठी आठ तास हा दिलाच पाहिजे आणि आठ तासातच आठ तासापर्यंत जार पडला पाहिजे. तर आणि त्यासोबत बऱ्याच पशुपालकांचा हा एक गैरसमज आहे की जोपर्यंत जार पडत नाही तोपर्यंत वासराला जे दूध आहे किंवा जो चीक आहे तो पाजायचा नसतो, असे बरेच पशुपालक मानतात. परंतु दोन तासाच्या आत म्हणजे जितकं लवकर होईल अर्ध्या तासा अर्ध्या पाऊण तास अर्ध्या तासामध्येच आपण वासराला चीक पाजला पाहिजे. त्यांनी काय होतं तर जे वासरू जन्माला येतं ना त्यावेळेस त्याच्या शरीरामध्ये अँटीबॉडी काहीच नसतात, ते एकदम फ्रेश वासरू असतं, त्याच्यामध्ये अँटीबॉडीज नसतात, काही नसतं. तर जो जनावराचा चीक असतो, जो कच्चं दूध असतं, त्यामध्ये आईच्या शरीरातील अँटीबॉडीज जशाच्या तसे ज्यावेळेस ते वासरू दूध चीक पितं ना त्यावेळेस त्या अँटीबॉडीज जशाच्या तशाच त्या वासराच्या शरीरामध्ये येत असतात. आता हे अँटीबॉडी म्हणजे काय, तर गाय ज्यावेळेस तिच्या जन्मापासून, तिच्या स्वतःच्या जन्मापासून तर काल्विंगपर्यंत, म्हणजे तिचे किती आतापर्यंत किती डिलिव्हऱ्या झाल्या, काय झाल्या, त्यापर्यंत जे तिला जेवढे आजार झाले त्या आजारावर तिने जी मात केलेली आहे, तर ती तिने जी मात केलेली आहे आतापर्यंत, तिची जी रोगप्रतिकार शक्ती आहे तर ती रोगप्रतिकार शक्ती त्या आजारांवी आजाराविरुद्धची जी रोगप्रतिकार शक्ती आहे त्याला अँटीबॉडीज म्हणतात. आणि त्या अँटीबॉडीज जशाच्या तशा वासराच्या शरीरात येतात, त्यामुळे त्याला जे वेगवेगळे आजार होत असतात होत होत नाही, त्यामुळे ते आजार होणार नाही, म्हणून आपण ते चीक अर्ध्या तासाच्या आत हा पाजला पाहिजे. तसंच जास्त दूध देणारे जर जनावर असतील गाई म्हशी तर त्यांचं दूध आपण हे थोडं थोडं काढलं पाहिजे. त्यासोबतच जास्त दूध देणार जर असेल तर बरेच कॅल्शियमचे जेल बाजारामध्ये उपलब्ध आहे, तर डिलिव्हरी झाल्याबरोबर आपण ते कॅल्शियम जेल सुद्धा आपल्या गाई म्हशींना पाजू शकतो. ते दोन तीन दिवस एक एक दोनशे एम एलचं किंवा पाचशे एम एलचं जेल मिळतं, ते एका वेळेस एक जेल हे पाजलं पाहिजे. त्यासोबतच आपण जार लवकर पडण्यासाठी काय केलं पाहिजे तर गुळ जनावरांच्या शरीराच्या वजनाप्रमाणे गुळ, आता वजन जर चारशे किलो असेल तर चारशे ग्रॅम गुळ घ्यायचा, त्यासोबतच तीस ग्रॅम हळद, तीस ग्रॅम सुंठ आणि तीस ग्रॅम ओवा घ्यायचा, तीस चाळीस ग्रॅम म्हणजे जसं असेल चाळीस ग्रॅम ओवा, चाळीस ग्रॅम जिरे, चाळीस ग्रॅम हळद आणि सुंठ चाळीस ग्रॅम आणि गुळ जो येतो तो चारशे ग्रॅम, याचं याला उकळवायचं आणि थंड करून ते लगेचच पाजायचं असतं. त्याच्यामुळे काय होतं जनावराला एनर्जी सुद्धा मिळते आणि जार सुद्धा पडण्यास लवकरात लवकर मदत होते. आता तिला खुराक काय द्यायचा तर खुराक शक्यतो आपण हिरवा चारा द्यायचा नाही दोन तीन दिवस, तर तिला जो एक भुसा द्यायचा, भुसासोबत जे आपण ढेप द्यायची, ढेप असेल, पेंड असेल हे द्यायचं. भुसा भुसा गव्हाचा भुसा किंवा मग ते गव्हाचा आपण कळणा म्हणतो तो सुद्धा आपण तिला देऊ शकतो, जेणेकरून तिचं जे पोट आहे ते जाम होणार नाही आणि पचन लवकरात लवकर पचन होईल. अशा गोष्टी आपण आपल्या गाई म्हशींना दिल्या पाहिजे. व्हिडिओ असं बोलण्यासारखं भरपूर आहे, पण व्हिडिओ लंबा होतोय, त्यामुळे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती घेऊ. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.